स्वतः जेवण करायच्या आधी गायींचं सगळे बघतात. दिवसा गाईच आणि रात्री गाईच. गायींसाठीच जगतोय आम्ही आणि सर्वच
मुर्गास बनाने को आह्वान दिया है, वाड़ा है, मक्का है कि कड़बा जो भी मिलता है तो उसको बनाओ, मुर्गास बनवा के हम लोग उनको भर के भी दे रहे हैं.
मक्का कड़वा जो है अवेलेबल नहीं होती, जिसके पैसे का भी कुछ प्रॉब्लम रहता है.
नहीं, ये संस्था की
गोरक्षकांचा मेळावा जो आहे तो अंबेजोगाईच्या एका गोशाळेवरती पार पडला आहे आणि Beed जिल्ह्यातीच नव्हे तर वेगवेगळ्या जिल्ह्यातून हे गोरक्षक जे आहेत ते या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली आणि या दरम्यान गोरक्षकांचा मेळावा या ठिकाणी पार पडला आहे. बरेच बाहेरून आलेले मान्यवर देखील माझ्यासोबत आहेत. काय नेमकं माहिती देण्यात आली या मेळाव्याच्या माध्यमातून?
आज या ठिकाणी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब गोशाळेच्या वतीने गोरक्षकांचा मेळावा ठेवण्यात आला होता. याच्या मागचं उद्दिष्ट असं होतं की विविध तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये अनेक गोरक्षक हे काम करतात. हे गोरक्षकांची कुठंतरी एक ओळख झाली पाहिजे, एकमेकांना परिचय झाला पाहिजे किंवा सर्वांनी एकत्र येऊन कुठंतरी एकमेकाशी संवाद साधला पाहिजे, असा मुख्य उद्दिष्ट होता या आजच्या गोशाळेच्या आयोजनाचा.
खरं पाहिलं गेलं तर वैयक्तिक देखील गोशाळा जे आहेत ते चालू करतायत गाई वगैरे खरेदी करून, पण त्याच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर चाऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्या गाईच्या सेवेचा प्रश्न जो आहे तो त्या व्यक्तींना उद्भवतोय. त्याकडं कसं पाहताय? त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे किंवा चाऱ्यासाठी कशा पद्धतीने मध्ये पैसे उपलब्ध होतील याच्यासाठी काही आहे का उपाययोजना?
नहीं, म्हणजे ते हिंदी में बोलता हूँ. उसमें ऐसा है कि संस्था की तरफ से हम लोग अलग से काम करते हैं, जैसे कि चारा नहीं है, पानी नहीं है, तो उसके लिए हम व्यवस्था देते हैं, लेकिन लोकल लोग नहीं इनमें जुड़ना चाहिए. लोकल पब्लिक अगर व्यापारी लोग हो या कोई भी संस्था यहाँ की लोकल हो, उन लोगों ने जुड़ना चाहिए और इनको सपोर्ट करना चाहिए कि गांव के लोग या आसपास के डिस्ट्रिक्ट के लोग अगर जुड़ते हैं तो गौशाला का नाम भी अच्छा बढ़ता है और शक्ति भी बढ़ती है उसमें, तो वो करना चाहिए.
बाकी इतर तुम्ही काय सांगू शकतात, जे गोरक्षकांचा मेळावा पार पडलाय, कोणकोणती माहिती?
ॲडव्होकेट मुंडे साहेबांनी आणि त्यांचे बडे साहेबांनी जी कायद्याची संरक्षणाची गरज आहे गोरक्षकाला, ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते पुढं काम ॲडव्होकेट मुंडे अगदी चांगल्या पद्धतीने करू शकतात. त्यांच्या पाठीशी आम्ही आहेत, त्यांची आम्हाला फार मोठी गरज आहे. आणि स्टेट लेवलहून म्हणलं तर पॉलिसी मेकर म्हणून सर आहेत शहा सरजी, की फॉडर डेव्हलपमेंटचं असेल, लेबरचं प्रॉब्लेम येत असेल, फायनान्सचा प्रॉब्लेम असेल, तर ते सर बऱ्यापैकी चांगल्या म्हणजे मोठ्या प्रमाणावर सोडतात. त्यांच्याशिवाय गोशाळा ह्या चालूच शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून आता जी धोरण येऊ लागलेत ते बी खूप एक म्हणजे चांगल्या प्रकारे आहे, अभिनंदनास्पद आहे. आता पोषण आहार डिक्लेअर केला त्यांनी, पोषण आहारासाठी 50 रुपये दररोज एक चांगल्या पद्धतीने केलं. मध्यंतरी प्रत्येक तालुक्याला जिल्ह्याला काही गोशाळा देण्याचाही प्रयत्न केला. म्हणजे एकंदरीत त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने वातावरण तयार होत आहे. कोणत्याही गोरक्षकाने म्हणजे म्हणजे काय म्हणजे नाउमेद होण्याची गरज आहे. सरासरखे पाठिंबा देणारे आपल्याला खूप आहे, सरकार आहे, परंतु तितकंच ताकदीनं उभं राहावं लागेल. सर म्हणले.
पोषक जो आहार जो अपनी जानकारी यहाँ दी वो खाली संस्था के लिए कि अदर भी है?
नहीं, 50 रुपये तो सभी जगह पर है ना, सभी जगह पे, महाराष्ट्र में पूरी जगह पे हुआ है। सिर्फ उनका टेकिंग जितना भी हुआ है वो टेकिंग के हिसाब से उनका फंड आएगा, तो वो तो स्टेट गवर्नमेंट ने डिक्लेयर किया ही है। सिर्फ इसमें यही करना है कि गौशाला वाले ने जिन जिन लोगों का टेकिंग नहीं हुआ उनको उन्होंने फोर्सली थोड़ा एक्टिव होके वो टेकिंग करवा लेनी चाहिए। जितना टेकिंग होगा उतना ही फंड आएगा। जी।
जे गोरक्षक आहेत त्यांना देखील मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. खरं पाहिलं तर एखादी कारवाई जरी झाली तरी माध्यमांना ती माहिती देण्यासाठी समोर येत नाहीत, मोठं दडपण असतं. त्यासाठी काय करायला पाहिजे प्रशासनाने?
या ठिकाणी कुठलीही समजा कारवाई झाली तर मेन मुद्दा येतो तो म्हणजे पब्लिसिटीचा, बरोबर. जेव्हा आपण ती कारवाई जनतेला दाखवू किंवा गोहत्या बंद झाली पाहिजे, कायद्यानं हा गुन्हा आहे, कारण या ठिकाणी गोमाता ही राज्यमाता आहे, हे पब्लिकपर्यंत पोहोचवण्याचं जे प्रसारमाध्यम आहेत, ज्याला की आपण सोशल मीडिया म्हणतो, हा सर्वच बांधव चालवतो, परंतु जे काही दाखवायचं आहे ते मुळात दाखवत नाहीत. ज्यावेळेस आम्ही किंवा एखादा गोरक्षक गोसेवक असेल, एखादा हिंदू असेल, बांधव असेल, तो ज्यावेळेस दाखवतो त्याच्यावर दडपण दिलं जातंय, त्याच्या कुटुंबियांना त्रास दिला जातोय. मग हा जो हो बरोबर, या ठिकाणी हल्ले ज्यावेळेस होत आहेत, पोलिसांनी या ठिकाणी कडक म्हणजे भूमिका घेतली पाहिजे, कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे.
काही काही ठिकाणी हल्ले पण झालेले आहेत, त्याकडे कसं पाहता?
आणि याचा जो बॅक सपोर्ट म्हणतो ना आपण, तो कुठेतरी कमी पडतोय. आणि तो ज्यावेळेस या ठिकाणी गोसेवकांना गोरक्षकांना भेटेल,
असे जर मेळावे जर पार पडले, विचाराची देवाणघेवाण जर झाली तर सक्षमपणे गोरक्षक जे आहे ते त्यांचं काम करू शकतात असं वाटतंय.
हो बरोबर, ज्यावेळेस हे मेळावे होतील त्यावेळेस म्हणजे काही माहिती आपल्याला मिळू शकते किंवा संपर्क वाढू शकतो आणि यामध्ये आत्मबल वाढतं, जेणेकरून आपण त्याला सामोरं जाऊ, हा त्यामागचा उद्देश.
पोलीस प्रशासन हे कारवाई जे आहे ते कमी पद्धतीमध्ये करताच पाहायला दिसते, त्यासाठी काय सांगा?
नाही, पोलीस प्रशासन जे आहे ते मुळामध्ये दुर्दैव आहे की ह्या नवीन कायद्याची जी अंमलबजावणी आहे त्या नवीन कायद्याविषयी पोलिसांना सुद्धा कल्पना नाही आहे की Prevention of Cruelty to Animal ॲक्टमध्ये कशा पद्धतीने अमेंडमेंट झालेली आहे आणि कोणची अमेंडमेंट झाली हे सुद्धा त्यांना माहिती नाही. त्यामुळं त्याच पद्धतीनं 27 जून 2024ला जो शासनाने GR काढलेला आहे, विदाऊट इयर टॅगिंग वाहतूक करता येत नाही, ह्यासुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी पोलिसांना माहिती नाही आहेत. त्यामुळं ते कारवाई करत नाहीत असं म्हणण्यापेक्षा त्यांच्या त्या अज्ञानपणामुळं ह्या कारवाई होत नाही आहेत. आणि आज या ठिकाणी जो हा गोरक्षकांचा मेळावा होता, मला सांगावंसं आनंद होतो. खरंच वर्धमान संस्कार धाम संस्था जी आहे मुंबई, यांच्या आम्ही सगळे गोरक्षक गोशाळा चालक आभारी आहोत. कारण आज या मेळाव्यामध्ये चार गोष्टी निष्पन्न झाल्या की कोणीतरी ह्या गोरक्षकांचं मातृत्व म्हणून त्यांना पदरात घेतलेलं आहे. वर्धमान संस्कार धामच्या माध्यमातून ह्या गोरक्षकांचा विमा उतरवला जाणार आहे. त्याच पद्धतीनं जिथे कुठेही रेस्क्यू होईल, जिथे कुठेही अडचण येईल त्या पशुधनाला त्या गोशाळेत जवळच्या नजीकच्या गोशाळेत नेण्यासाठी ती त्यांनी जबाबदारी घेतली आहे. आणि ह्या कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रशासन दरबारी माननीय अशोक जैन साहेबांपर्यंत हा सर्व गोरक्षकांचा आवाज त्यांच्यापर्यंत नेण्याचं काम वर्धमान संस्कार धाम यांनी करण्याचं ठरवलं आहे.
तर आता जे गोसेवा जे तुम्ही करतायत, कशा कशा पद्धतीने कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
आम्हाला पाण्याचा प्रश्न असेल, चाऱ्याचा प्रश्न असेल, परत अजून निवाऱ्याचा प्रश्न असेल, ह्या भरपूर काय गोष्टी आहेत, काही अडचणीत आहेत. कारण की आम्हाला फक्त मदत करणारी संस्था म्हणल्यास फक्त वर्धमान संस्कार धाम आहे. आजपर्यंत फक्त वर्धमान संस्कार धामने आम्हाला मदत केलेली आहे आणि
कशा कशा पद्धतीने मदत केली तुम्हाला?
त्यांनी आम्हाला चारा गोडावून दिला. आम्हाला चारा जर आणला तर आम्हाला कुठं ठेवायचा हे प्रश्न आहे. चारा आणून नुसतं ठेवायचा कसा? पाऊस जर आला तर सगळा चारा मग भिजून जातो, खराब होऊन जातो. अशा टायमिंगला फक्त वर्धमान संस्कारने आम्हाला आधार दिला आहे. आणि आम्हालाच नाही तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या गोशाळेला त्यांनी आधार दिला आणि त्यांनी आधार दिल्यामुळेच महाराष्ट्रातल्या गोशाळा टिकल्यात आणि आम्ही पण आज सांभाळू शकतोय.
रजिस्ट्रेशन असलं तरच ते चारा साठी शेड वगैरे उपलब्ध होतं का बाकी अदर्ससाठी पण?
नाही नाही, रजिस्ट्रेशन सगळं व्हेरिफिकेशन केल्यानंतरच ते आम्हाला म्हणजे प्रत्येकाला मदत करतात. असं कोणी मागण त्याला नाही देत असं.
पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये थोडं सोपं जातं मला वाटतंय गोसेवा करणं, मात्र उन्हाळ्याच्या दरम्यान चारा उपलब्ध करणं, चाऱ्याचा साठा करणं यासाठी कशी परिश्रम घ्यावे लागतात?
यासाठी सोयाबीनचं गुळी असेल, पुन्हा अजून ऊसाचे वाडे असतील किंवा कडबा असेल, हे सगळ्या गोष्टीचा स्टॉक करावा लागतो. आणि पाण्याचा पण प्रश्न खूप मोठा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आधीच पाणी नाही, पाण्याचं टँकरनं पाणी मागवून द्यावं लागतं. अक्षरशः आम्ही पोटाला खात नाहीत पण जनावरांना, गायींना सांभाळतो. प्रत्येक गोरक्षकांचे तेच हाल आहेत. स्वतः जेवण करायच्या आधी गायींचं सगळे बघतात. दिवसा गाईचं आणि रात्री गाईच, गायींसाठीच जगतोय आम्ही. आणि सर्वच गोरक्षकांचे ते हाल आहेत. जे तन मन धनातून गाई सांभाळतात ना, त्यांच्या प्रत्येकाचेच ते हाल आहेत.
आज प्रशासनाला काय मागणी असणार आहे?
मुर्गास बनाने का भी प्लानिंग डाला और हर गौशाला को मुर्गास बनाने को आह्वान दिया है। वाड़ा है, मक्का है कि कड़बा जो भी मिलता है तो उसको बनाओ, मुर्गास बनवा के हम लोग उनको भर के भी दे रहे हैं।
मक्का कड़वा जो है अवेलेबल नहीं होती, जिसके पैसे का भी कुछ प्रॉब्लम रहता है।
नहीं, ये संस्था की तरफ से मैं जो बात कर रहा हूँ कि कड़बा कुट्टी करवा के उन लोगों को भरने का आह्वान हम देते ही है। एवरेजली अगर महाराष्ट्र की अगर लातूर डिस्ट्रिक्ट और Beed डिस्ट्रिक्ट की अगर एवरेज गौशाला गिनेंगे तो सबको 15 से 20 टन एवरेज हमने भर के दिया है। जो अभी कड़वा कुटी बनवा के उनको भर के दिया, वो मार्च अप्रैल मई में यूज़ करने के लिए ही दिया। तो वो अगर शुरू से हम लोग वो प्लान करें तो आराम से जो अपना धूपकाला है वो आराम से निकल जाता है। है कि नहीं मुंडे सर?
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर गोरक्षकांचा मेळावा या ठिकाणी पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, अंबेजोगाई.